नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani all India न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
बघा, मला सगळ्यांना कल्पना आहे की आजच्या दिवशी मला सगळेजण पदाधिकारी, कार्यकर्ते जास्त दिसत आहेत, पण ही आपण पद्धत एक चालू केली तर ती आपल्याला दरवेळेला उपयोगात येणार आहे. त्याच्यामुळे कोणी कृपा करून मानापमानाचे विषय इथे करू नये, कारण इथे आपण सर्वसामान्य लोकांसाठी बसलेलो आहोत. सर्वसामान्य लोकांची कामं जलद गतीने होण्यासाठी आपण बसलेलो आहोत. आणि पुढच्या वेळेपासून, म्हणजे आजचा सोमवार आपण बसलो, पुढचा सोमवार नाही, त्याच्या पुढच्या सोमवारी परत आपण बसणार. एक सोमवार सोडून एक सोमवार आपण बसणार आहोत. त्यावेळेला जास्तीत जास्त आपल्या आपल्या भागातल्या लोकांचे प्रश्न इथे आले पाहिजे, लोक ते प्रश्न घेऊन आले पाहिजे, याची काळजी घ्या. आजचा आपला पहिला दिवस असल्यामुळे हा सगळ्यांसाठी आपले कोणी ओळखीचा माझ्या कितीही जवळचा असेल व्यक्ती तरी सुद्धा जे ज्या काय म्हणतात, ज्या नियमाप्रमाणे येतील त्याच नियमाप्रमाणे ते येतील. काही नियम आपल्याला सगळ्यांना स्वतःला सुद्धा घालून घ्यायला गरजेचं आहे. त्यामुळे कोणीही इथे प्लीज कृपा करून वाईट वाटून घेऊ नका आणि रागावून सुद्धा नका. धन्यवाद.